हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आपण मटार पनीर, पालक पनीर अशा पनीरच्या भरपूर रेसिपीज पाहिलेल्या आहेत. आज आपण पनीरची वेगळी रेसिपी तयार करणार आहोत, ते म्हणजे पनीर सिक्स्टी फाय. हे पनीर सिक्स्टी फाय एकदम टेस्टी असं बनवून तयार होतं व बनवायला अगदी सोपी रेसिपी आहे. पनीर सिक्स्टी फाय बनवण्यासाठी इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, मीठ, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तसेच पनीरच्या क्यूब करून घेतले आहेत. दोन चमचे दही, एक चमचा मैदा व तेल घेतलेलं आहे. आता हे पनीर क्यूब आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता याच्यामध्ये हे सर्व मसाले आपल्याला घालायचे आहेत. हळद पावडर, चाट मसाला, जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट व चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीर मोडणार नाही. आता हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर, मैदा व दही घालायचं आहे. एक तीन ते चार चमचे पाणी घालून हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले व हे कॉर्नफ्लोअर वगैरे पनीरला व्यवस्थित लागेल. आता इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पनीर फ्राय करून घेऊ. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता आपण जे मॅरिनेट केलेलं पनीर आहे ते फ्राय करून घेऊया. लो फ्लेमवरती हे आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. अलटवून पलटवून छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला या पनीर क्यूब्स तळून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता हे छान असं तळलेलं आहे, आपण काढून घेऊया. याचप्रमाणे बाकीचं सर्व पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही पनीर सिक्स्टी फायची रेसिपी बनवून तयार झाली आहे. हे पनीर सिक्स्टी फाय वरतून एकदम कुरकुरीत व आतल्या बाजूने एकदम क्रीमी असं बनवून तयार होतं, चवीला एकदम टेस्टी लागतं. हे पनीर सिक्स्टी फायची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.